लोकहितवादी मंडळ, नाशिक आयोजित जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा (वर्ष २ रे) दिनांक २ मार्च २०२५ रोजी आयोजित केल्या गेलेल्या या स्पर्धेत कथक व भरतनाट्यम या नृत्यशैलीसाठी एकल व समूह नृत्यात अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा या गाण्यावर आद्या काळे हिने भरतनाट्यम नृत्यशैलीत एकल नृत्य सादर केले. आद्या काळे हिला या स्पर्धेत उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा.
तिच्या संगाने जागऱ्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. तिच्या संगाने जागऱ्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा.
तिच्या संगाने जागऱ्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात. हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात. ज्यांच्या दुधाची राणे केली मृत्यूवरी मात. नाही पसरला कर कधी मागायास दात.
सिंहासना पुढे कधी लवलीन मान. सिंहासना पुढे कधी लवलीन मान.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा.
तिच्या संगाने जागऱ्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. तिच्या संगाने जागऱ्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
हा हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही.
हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची ग्वाही, हिच्या पुत्राच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा.
हिच्या संगे जाग वीर माय देशातील शिळा, हिच्या संगे जाग वीर माय देशातील शिळा.
हे माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा.
उत्तेजनार्थ पहिलं पारितोषिक एकलमध्ये जात आहे आद्या काळे यांना स्मृतिचिन्ह. जोरदार टाळ्या.